याची आकडेवारी एवढी विचित्र आहे, म्हणजे एकच दोन आपण सांगतो. यांनी लिहिलं आहे, फिजिकल एज्युकेशनसाठी सध्या महाराष्ट्रात 75% शाळेत शिक्षक आहे म्हणतात.
हा त्याचा म्हणजे सर्वे किती सुपर आहे.
Separate teacher weekly time allotted for physical education for every class 97.6% आठवड्याला वेळ दिला जातो मुलांना. आणि physical education teacher separate teacher 19% आणि any other teacher 75.80% आणि फक्त 4.5 टीचर नाही म्हणजे फिजिकल एज्युकेशन. हा एक आकडा. दुसरं, युनिफॉर्म वर्षाच्या सुरुवातीलाच 100% मुलांना मिळाला म्हणजे.
100%.
दुसरं, टेक्स्टबुक शाळेच्या सुरुवातीलाच 100% मुलांना मिळाले म्हणजे. एकदम म्हणजे एवढं विचित्र लिहिते, त्यामुळं आपण सांगू आपण त्यांना. ते म्हणजे महाराष्ट्रात 409 शाळेला भेट दिल्या म्हणते प्रायमरी आणि अपर प्रायमरी 463 शाळेला भेट दिल्या म्हणजे तो 33 जिल्ह्यात. दुसरं त्याचं एक आहे, शिक्षक फक्त 87% शिक्षक हजर राहते म्हणजे प्रायमरीचे, हायस्कूलचे धरून ॲव्हरेज 92% हजर राहते म्हणजे. दुसरं, मिड डे मील 95% मुलांना रोज मिळते. पाण्याची सुविधा 66% मुलांसाठी आहे म्हणते. टॉयलेट 61% मुलांसाठी, मुलींचे स्वतंत्र टॉयलेट 58.3% मुलांसाठी. एवढं जर कमी पर्सेंटेज आहे तर एवढ्या कठीण परिस्थितीत गुरुजी काम करते याला काही त्याला महत्त्व नाही आहे. आणि जे त्यांना आता आकडे दिले ते पाहू. तिसरीच्या मुलांना जे वजाबाकी करता येणारे तिसरीचे मुलं फक्त 31.5% आहे. नंतर दुसरा चार्ट आहे त्याचा, मुली आणि मुलं भागाकार करणारी मुलं आणि मुली आठवीचे 38.7% मुलींना येतो आणि 36.67% मुलांनाच भागाकार येतो म्हणते. नाही, धक्कादायक आकडा असा आहे, 2024 मध्ये 37.1% मुलांनाच दुसरीचं वाचता येते म्हणते तिसरीच्या मुलांना. फुगेवाला आला लाल निळे फुगे आणले हे पहिलीचे शब्द फक्त 18% मुलांना वाचता येते म्हणते. अशा प्रकारचं बाकीचं फार डिटेल आहे, मी तुम्हाला मोघम सांगितलं. आणि हे गव्हर्नमेंट किंवा मीडिया बाकीचे आकडे देत नाही. तर आता आपल्यातलं तुमच्या प्रत्येकाच्या शाळा चांगल्या आहे. मी फक्त एक उदाहरण देतो सातीचं. सुनील पाटलाची शाळा आहे. सुनील पाटलाच्या साती शाळेमध्ये दुसरीच्या सर्वच्या सर्व मुलांना आठवीचं मराठीचं पुस्तक वाचता येते. दुसरीच्या सर्वच्या सर्व मुलांना आठवीचं पुस्तक सुनील पाटल भोयरच्या सातवी शाळेत वाचता येते. आणि त्यांचं चॅलेंज आहे, माझे जर मुलं अडखळत सुद्धा आठवीचं पुस्तक वाचले तर मी नोकरीचा आजच राजीनामा देतो. असं सुनील भोयरचं आपल्या तालुक जिल्ह्यातल्या सुनील भोयरचं चॅलेंज आहे. अशा खूप शाळा आहे कमी जास्त प्रमाणात. निव्वळ काही आपल्या गुरुजीचीच बदनामी नाही आहे, सरकारी शाळेची बदनामी आहे. आणि एवढे प्रोग्राम आटोपल्यावरही जर असा दर्जा असं असं म्हणते तर खरं तर याचा निषेध गव्हर्नमेंटच करायला पाहिजे. शासनाचीच बदनामी आहे.
शिक्षक समितीचा PRATHAM संस्थेचा PRATHAM संस्थेचा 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 शिक्षक समितीचा.
सर्वांना नमस्कार. आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे वर्धा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आपण या ASER 2024च्या अहवालाची होळी केलेली आहे. यावेळी आपल्या समवेत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे सन्माननीय राज्याध्यक्ष विजयजी कोंबे आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांचं या असरच्या अहवालाबद्दल काय मत आहे.
महाराष्ट्रातील शैक्षणिक अहवालाबद्दल PRATHAM संस्थेनं जे विश्लेषण केलं आहे ते अत्यंत घाणेरडं, केवळ शिक्षकांचीच बदनामी करणार नाही आहे, तर महाराष्ट्र शासनानं ज्या सोयीसुविधा शाळेत उपलब्ध करून दिल्या, ज्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी जे प्रयत्न लावले त्या प्रयत्न खोटे असल्याची भूमिकाच एक प्रकारे असरच्या माध्यमातून समोर आलेली आहे. असरचा अहवाल हा कॉर्पोरेट घराण्यांना शरण गेलेला आणि त्यांच्यासाठी कायम सरकारी शाळा बंद करून खाजगी शिक्षण माफियांना मोकळं रान करून देणार असल्यामुळे या PRATHAM संस्थेचा आणि शासनाकडे जो ASER अहवाल पाठवला त्या असरच्या अहवालाचा राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या माध्यमातून राज्यातील सर्व शिक्षक निषेध करत आहे. त्यामुळे आज या ठिकाणी या अहवालाची आम्ही होळी केली आहे.
धन्यवाद सर.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी.
दायिनी मंगल साक्षात्कार.